amravati जिल्ह्यात खरेदी विक्री संघाकरता सध्या मतदान सुरू झालेलं आहे आणि या मतदानादरम्यान अचलपूर मतदान केंद्रावर दोन गटात राडा झाल्याचं समोर येत आहे. काँग्रेस आणि प्रहारच्या कार्यकर्त्यांमध्ये धक्काबुक्की झालेली आहे. दोन गट आमने सामने आल्यानं काही काळ तणावाचं वातावरण सुद्धा निर्माण झालेलं होतं. तर बातमी आपण पाहतोय अमरावतीमधून, ज्या ठिकाणी खरेदी विक्री संघाकरिता मतदान सुरू होतं आणि त्याच दरम्यान सध्या हा दोन गटांमध्ये राडा झाल्याचं समोर येत आहे. तर खरेदी विक्री संघाच्या मतदानादरम्यान हा दोन गटात राडा झालेला आहे आणि या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी छगन जाधव सध्या आपल्या सोबत आहे. छगन, आपण सध्या पाहतोय की खरेदी विक्री संघाकरता हे मतदान सुरू होतं आणि त्याच दरम्यान सध्या दोन गटात हा राडा झाल्याचं समोर येत आहे. काय माहिती मिळते या संदर्भातली?
नक्कीच, आज जर बघितलं तर पाच खरेदी विक्रीची आज मतदान प्रक्रिया जी आहे ती पार पडते आणि अचलपूरच्या मतदान केंद्रावर जर बघितलं तर गोंधळ सदृश झालेला आहे, कारण दोन गट या ठिकाणी आमने सामने आलेले होते.
हम्म
खरं जर बघितलं तर अचलपूर जे सोसायटी आहे त्याच्या सतरा जागेसाठी.
हम्म नक्कीच छगन, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.